हाळी हंडरगुळी येथे एटीएम अज्ञात चोरट्याने फोडून 18,82,000 पळवले. उदगीर तालुक्यातील हाळी हंडरगुळी येथील चौकात स्टेट बँकेचे असलेली एटीएम मशीन चोरट्यांनी फोडल्याची घटना रविवारी पहाटेच्या सुमारास घडली असून चोरट्यांनी तब्बल 18,82,000ची रोकड पळविली आहे. विशेष म्हणजे हाकेच्या अंतरावर पोलीस चौकी आहे. याबाबत वाढवणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आहे. हंडरगुळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेल्या 2 वर्षांपूर्वी स्टेट बँक ऑफ इंडियाची एटीएम मशीन बसविण्यात आली आहे. हाळी हंडरगुळी हे गाव बाजारासाठी प्रसिद्ध असून परिसरातील 30 ते 50 गावच्या नागरिकांची दैनंदिन कामासाठी वर्दळ असते. शिवाय येथील जनावरांचा बाजार देशभर प्रसिद्ध असून राज्यासह परराज्यातील व्यापारी, पशुपालक, शेतकरी येथे जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी येतात. दर रविवारी आठवडी बाजार भरतो. या बाजारात लाखो रुपयांची उलाढाल होत असते. आर्थिक उलाढाल, व्यापारी, नागरिकांच्या सोयीसाठी एटीएम मशीन बसविण्यात आली आहे. रविवारी बाजार असल्याने संबंधित एजन्सीकडून शनिवारी रात्रीच मशीनमध्ये पैशांचा भरणा करण्यात आला होता. यावर नजर ठेवून अज्ञात चोरटे कारमधून आले. रविवारी पहाटेच्या सुमारास चोरांनी गॅस कटरने मशीन कापली. त्यातील 18,82,000ची रोकड पळविल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. हाळी हंडरगुळी हे नांदेड बिदर महामार्गावरील बाजाराचे मोठे गाव असून येथे विविध प्रकारची दुकाने आहेत. चोरीच्या घटना अधून मधून घडत असतात. एमटीएम मशीन फोडल्याच्या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.